वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण होते आपुल्या बांधवांचे. कृषीवल कृषिकर्मी राबती दिवस रात, श्रमिक श्रम करोनी वस्तुया निर्मितात. स्मरण करुनी त्यांचे अन्न सेवा खुशाल, उदर भरण आहे चित्त होण्या विशाल. अन्नदाता सुखी भव. नमस्कार मुलांनो, मी पूजाताई. आत्ता मी जो भोजन मंत्र म्हटला तो आपण नेहमी म्हणतो तसा नाहीये, हे लक्षात आलं असेल ना तुम्हाला? हा भोजन मंत्र मुद्दाम अशा एका घटकासाठी तयार केला गेलाय ज्याबद्दल आपण नेहमी कृतज्ञच राहायला हवं, म्हणजे आपल्याला केलेल्या मदतीची जाणीव ठेवायला हवी. कोण बरं तो घटक? बरोबर, कृषीवल, म्हणजेच आपल्याला खायला अन्न देणारे शेतकरी दादा. आपल्याला खायला मिळावं म्हणून कष्ट करणाऱ्या शेतकरी ताईदादांची आज आपण संस्कृतमध्ये ओळख करून घेऊया. परिचयः. एषः कृषीवलः. गोपालः इति तस्य नामधेयम्. गोपालः प्रभाते क्षेत्रं गच्छति. बलिवर्दानां साहाय्येन एषः हलेन भूमिं कृषति, बीजानि च वपति. तस्मात् सस्यानि विन्दति. अतीव श्रमपूर्णं तस्य जीवनम्. तस्य अपरिमितैः श्रमैः राष्ट्रस्य पोषणं भवति. आता हाच परिचय आपण मराठीमध्ये ऐकू. नीट ऐका हं. हा शेतकरी आहे. गोपाळ असे त्याचे नाव आहे. गोपाळ सकाळी शेतात जातो. बैलांच्या मदतीने तो जमीन नांगरतो आणि बियांची पेरणीसुद्धा करतो. त्यातून त्याला पिके मिळतात. त्याचं आयुष्य खूप कष्टाचं आहे. त्याने केलेल्या अपार श्रमांमुळे देशाचं पोषण होतं. काय आहे ना सोपं सगळं? आता आपण एक संस्कृत कविता ऐकूया.
शेतकरी बांधव जसे आपल्याला अन्नधान्य पुरवतात, तसंच वृक्ष आपल्याला प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन देतात, सावली देतात. झाडांची मुळं जमीन घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे जमिनीची झीज खूप कमी होते. अशा जमिनीत छान छान धान्य पण पिकतं आणि अजून वृक्ष वाढायला मदतही होते. आता हेच वृक्ष आपल्याला काही सांगतायत या कवितेमधून, काय ते ऐकूया. वृक्षस्य मनोगतम. रे रे मानव वर्धय माम, रे रे मानव पालय माम. उत्तप्तानां कृते मदीया मोददायिनी शीतच्छाया. ललाटन्तपे तपति भास्करे पथिकाः श्रयन्ति मां. किरन्ति गन्धं मम कुसुमानि भवन्ति मे मधुराणि फलानि. पुष्पैः पत्रैः फलैः प्रीणये वसुंधरामेतां. सततं पर्यावरणरक्षणं, सततं पर्यावरणरक्षणं वदन्ति जनकल्याणकारणं. भृशमुपकारक्षमं प्रयत्नै रक्ष रक्ष नरमाम. इयं भगवती सृष्टिदेवता विराजते खलु ममैव माता. तस्या एवोत्कर्षकारणे बोधनिमग्नं मां. रे रे मानव वर्धय माम, रे रे मानव पालय माम. चला याचा मराठी अर्थ बघूया. वाढवा मला हे जन हो, रक्षण करा माझे जन हो. सुखद थंड सावली ती गरमीमध्ये लोकांसाठी, रणरणत्या उन्हात उष्णतेत आश्रय देईन प्रवाशांसाठी. फुलांचा सुगंध फळांची गोडी आहे सगळे माझ्यापाशी. फुले पाने आणि फळांनी संतुष्ट करतो मीच या धरेसी. लोककल्याणासाठी म्हणतात की रक्षण पर्यावरणाचे करावे निरंतर. हे मानवा, अथक प्रयत्न करून तू माझे रक्षण कर. आदरणीय ही सृष्टीदेवता आहे माझ्या माते समान. मला आईची माया देते, तिची भरभराट व्हावी याकरिता प्रत्येकजण मला समजून घेते. वाढवा मला हे जन हो, रक्षण करा माझे जन हो. मुलांनो, आज जरा मोठे मोठे शब्द ऐकलेत ना तुम्ही कवितेत, पण परत परत जेव्हा तुम्ही म्हणून बघाल तेव्हा एखाद्या श्लोकासारखे असे तोंडात बसतील तुमच्या. चला आता भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. पुनर्मिलामः.